नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मी या ठिकाणी आज या ठिकाणी आपण इयत्ता चौथीचं कॅटेगरीज हा जो काही घटक आहे, जो युनिट आहे, तो युनिट आपण युनिट नंबर सेकंड मधला हा लेसन पाहणार आहोत. तो लेसन पाहण्या अगोदर मी तुम्हाला काय या ठिकाणी चित्र दाखवणार आहे किंवा काही वस्तू दाखवणार आहे, तर त्या वस्तूंचं तुम्ही निरीक्षण करायचं आहे. So students, today I am going to show you some things. You only see that things and observe that things. Okay. Myself Sangeeta Namdev Goshte. I am coming from Z P Khudgar School, Taluka Shahapur, District Thana. I am coming here for teaching you unit number second, and in that unit number, our lesson is going to see here the categories. Okay. All are ready here? Okay. Now see here, I am going to show you some pictures. <clears throat> या ठिकाणी मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे, त्या चित्रांचं निरीक्षण तुम्ही करायचं आहे. बघा बरं, फक्त निरीक्षण करायचं आहे, ओनली ऑब्झर्वेशन here. या ठिकाणी एक चित्र दिसतंय तुम्हाला. Okay, have you observe this? हा, त्यानंतर मी आता सेकंड तुम्हाला पिक्चर दाखवते. या सेकंड पिक्चरचं सुद्धा तुम्ही या ठिकाणी काय करायचंय, ऑब्झर्वेशन करायचं आहे. Only observe here, see see this girl, how she looking, which type of the dress she wear. Okay, now the next picture I am going to show you. This is uh, this is Ram. Huh? Okay, you can call Ram also. Okay, now how the Ram is looking, which type of the color, uh, colors and dress he wears. So you can be observed here. Okay, तुम्ही निरीक्षण करा तो कसा दिसतोय, काय त्याने कुठल्या प्रकारचे कपडे परिधान केलेले आहेत. Okay, now here are some fruits. What is this? This is apple, and the apple, this spelling is started from the A. So this is the apple. Okay. Now the next, what is this? This is the fruit, no? Then this is the orange, eh? And this orange is started from the O. The letter of this fruit is the O. Now students, here I am showing here some pictures.
See here pictures, no? Uh, this is the pictures. Now here the fruits. This is the fruits. These two categories are the different. या दोन्ही वस्तूंमध्ये फरक आहे की नाही? दोन्ही वस्तूंचं आपल्या वर्गीकरण केलेलं हे फ्रूट मध्ये येतं आणि हे कशामध्ये येतं तर हे पिक्चर्स मध्ये येतात की नाही? हे तीन टाईप ऑफ पिक्चर आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. मग या दोन्ही वस्तूंमध्ये आपण काय केलं, डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे आणि वेगवेगळी कॅटेगरी दाखवले. So the today we are going to see the categories with the help of P P T. Okay. Now standard four, subject English. Today we are going to see the categories. Unit two, sub-unit categories. Learning outcomes one point seventeen one three. Students understand the activities and enjoy it with playful way. Now students, you all of you observe this picture. Categories. The first letter is the A. The first letter is A. Now the related A letter, A for apple. बघा इथं पहिलं जे अक्षर आहे ते ए दिलेलं आहे की नाही? मग ए मध्ये जे काही कुठलं येतं फ्रूट येतं ते ऍपल येतं. मग त्याच्यानंतरचं दुसरं जे लेटर आहे बघा, फर्स्ट लेटर कुठलं आहे? बी आहे. तर बी मध्ये काय येतं? मग इथं चित्र कुठलं दाखवलं आहे? बनाना दाखवलेलं आहे. नाव the next letter इथं कुठे दाखवलं आपण? सी. तर सी मध्ये आपण पिक्चर कुठला घेतलेला आहे? सी फॉर कॅट घेतलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट जे पिक्चर आहे तो टायगर. म्हणजे टायगर जो आहे, जे चित्र तुम्हाला दाखवलेलं आहे त्या टायगरचं जो फर्स्ट लेटर आहे तो टी आहे. मग या ठिकाणी टी सुद्धा दाखवलेला आहे. तसंच उरलेली जे काही एम आहे किंवा डब्ल्यू आहे, हे जे फर्स्ट लेटर आहे त्या फर्स्ट लेटरचं तुम्हाला काय करायचं आहे या ठिकाणी, तर त्याचं सुद्धा तुम्हाला रिलेटेड वर्ड त्या ठिकाणी द्यायचं आहे. आता पुढचं आपण जे पाहणार, पहिल्यांदा तुम्ही चित्राचं निरीक्षण केलं का? चित्राचं निरीक्षण करा आणि पहिल्याच बघा इथं ऍपल दिसतंय, मग ऍपलचा ए येतो, इथं बनाना दिसतो, मग बनानाचा बी लेटर येतोय, इथं कॅट दिसते, मग कॅटचं सी लेटर येतं, इथं टायगर दिसतोय, मग टायगरचं कुठलं लेटर येतं बाळांनो? तर टी येतं. Okay, have you understand? हा, apple, A for apple, B for banana, C for cat and T for tiger here. Okay, the next we are going to see. Now see here, बघा कॅटेगरीज मध्ये काय केलेलं आहे या ठिकाणी, तर फर्स्ट लेटर दिलंय. Now something we eat or drink, next an animal or insect, next a thing and next next column is an action. या ठिकाणी one two three four five असे कॉलम दिलेले आहेत आणि या कॉलमच्या थ्रू आपल्याला काय करायचंय, या हा जो लेसन आहे कॅटेगरीज नावाचा लेसन आहे त्याचा आपण काय केलेलं आहे, डिवायझेशन या ठिकाणी केलेलं आहे. मग ए लेटर आहे, फर्स्ट लेटर कुठला आहे? ए. मग एचं काय लिहिलंय आपल्याला, ए वरून आपण काय देऊ शकतो? ऍपल.
ए वरून आपण काय देऊ शकतो? ऍपल. मग आता ॲनिमल कुठला आहे? ए वरनं स्टार्ट का अँट दिलेला आहे, ॲनिमल किंवा इन्सेक्ट, इन्सेक्ट म्हणजे कीटक, का अँट दिलेला आहे. नंतर वस्तू कुठली येते त्यामध्ये? तर या ठिकाणी मी एरोप्लेन घेतलेला आहे. ओके, मग ऍक्शन कुठली आहे? तर इथं ऍक्शन ए वरून कुठला शब्द ऍक्शनचा येतो? तर अँगर. अँगर म्हणजे रागावणे. तर अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, हा ए लेटर घेतलाय, त्याचं आपण वस्तू ड्रिंक किंवा something we eat or drink हे घेतलंय. त्यानंतर काय केलं आपण, ॲनिमल किंवा इन्सेक्ट किंवा ए, ए मधला काय येतं फर्स्ट लेटरचं ते घेतलं. नंतर थिंग कुठली येते तर एरोप्लेन घेतलं आणि ऍक्शन त्याच्यामध्ये अँगर घेतलं. Now the next letter we are going to see the B. B आलेला आहे. बी नंतर something we eat or drink banana. Then B, बीचं मग ॲनिमल किंवा इन्सेक्ट काय येतं, बटरफ्लाय घेतलंय. त्यानंतर थिंग कुठली घेतल्या ठिकाणी बॅट घेतलंय आणि ऍक्शन कुठली घेतलंय, बॉक्सिंग. बॉक्सिंग करतो की नाही आपण, ते बॉक्सिंगचं या ठिकाणी ऍक्शन घेतलेली आहे. नंतर बघायचं बीचं काय घेतलंय, B for banana, B for butterfly, B for a B thing is bat and B action is boxing. Okay, now the next next letter is a C letter, and in that C letter something we eat or drink. Then we can be eat the coffee. What is this? Coffee. Do you like coffee? Okay, here is the coffee. Now the next letter is C for cat. Animal or insect, the cat is the animal. So here is the cat we are going to see here. Now a thing. मग वस्तू कुठली येते त्या कॅटेगरी मध्ये? तर कार येते. What's here? Car. And the action song, action is the crying. रडता का तुम्ही टीचरांनी मारल्यानंतर किंवा आई ओरडली तर रडता का? That is the action. पुढचा जो लेटर आहे किंवा next letter we are going to see the P. What is the next letter? P. आणि या पी मध्ये तुम्ही something we eat or drink मध्ये काय घेतलं आपण? तर पिझ्झा घेतलाय. पिझ्झा आवडतो तुम्हाला? हा, तर मी या ठिकाणी काय घेतलेलं आहे आपण? पिझ्झा घेतलेला आहे. आणि ॲनिमल किंवा इन्सेक्ट मध्ये आपण काय घेतलेलं आहे या ठिकाणी? पॅरट घेतलेला आहे बर्ड्स मध्ये म्हणजे. त्यानंतर आपण थिंग मध्ये पियानो घेतलेला आहे आणि ऍक्शन मध्ये पुश हा शब्द घेतलेला आहे. पुश हे ना ढकलणे हे ऍक्शन मध्ये आलेला आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो दुसरा जो लेटर आहे, फर्स्ट लेटर आहे या ठिकाणी टी. आता टीचा जो आहे, टी या जो अक्षर येतो ज्या लेटर्स मध्ये, जो लेटर येतो ज्या शब्दामध्ये, तर तो शब्द कुठला आहे? या ठिकाणी टी आलेला, टी घेतला की नाही आपण टी. नंतर मग ॲनिमल मध्ये काय घेतलं आपण? टायगर घेतलेला आहे या ठिकाणी. नंतर वस्तूमध्ये काय घेतलं आपण? ट्रक घेतलेली आहे. आणि ऍक्शन मध्ये आपण काय करू शकतो या ठिकाणी? टॉक घेतलेला आहे.
Okay, have you understand? Now the shall we go the further? Okay, the next letter, what is the letter of the uh, here? M. What is the letter of here? M. Then M for monkey, right, right. M for Maaza. We can something we eat or drink. एखादी गोष्ट आपण खातो किंवा आपल्याला ती गोष्ट प्यायला आवडते तर ते कुठलं आहे? माझा आहे. त्यानंतर ॲनिमल किंवा इन्सेक्ट मध्ये आपण काय घेतलेलं आहे? मंकी. काय घेतलाय? मंकी. बघा, मंकी पाहिलंय ना तुम्ही? हा, चित्रात पाहिलं. आणि असंही आपण झाडावर पाहिलेलं आहे की नाही? झाडावर बसतो की नाही मंकी? हा हा मंकी. नंतर मग थिंग मध्ये काय घेतलं आपण? यम ने सुरू होणार आपण थिंग कुठली घेतलंय? Motorcycle. What we have take here? Motorcycle. आणि ऍक्शन या ठिकाणी कुठली घेतलेलं आहे? मुव्हिंग. मुव्हिंग हा जो शब्द आहे तो ऍक्शन मध्ये आपण घेतलेला आहे. Okay, now the next word we are going to see here. Here is the W. Here is the W. Now in that the W is included in which word? Something we eat or drink. मग काय आपण खाऊ शकतो? तर या ठिकाणी काय आहे? Watermelon. Do you like watermelon? Okay, this is the watermelon. Now animals मध्ये आपण काय घेतलेलं आहे? तर वुल्फ घेतलेला आहे. आणि थिंग मध्ये आपण काय घेतोय? तर थिंग मध्ये आपण काय घेतोय? वॉलेट घेतोय. काय घेतोय? वॉलेट घेतोय. ओके, आणि मग याच आपण काय करतोय? तर याचं जे ऍक्शन जो आहे तो ऍक्शन काय घेतलंय आपण? रेसलिंग घेणार आहे. काय घेणार आहेत? रेसलिंग. <clears throat> बघा आता या ठिकाणी A B C A B C P T M and W हे आपण काय घेतलेले? फर्स्ट लेटर घेतलेले आहेत. हा एक कॉलम, हा रो एक तयार केली. नंतर सेकंड कॉलम मध्ये आपण काय घेतलंय? Something we eat or drink हे घेतलंय. मग काय कुठल्या कुठल्या वस्तू ड्रिंक मध्ये येतात किंवा इटिंग मध्ये येतात त्या शो केलेल्या आहेत. त्यानंतर त्या लेटरशी रिलेटेड आपण काय केलेले, त्याची कॅटेगरीज कशी ठरवलेली आहे, तर त्याच्यामध्ये ॲनिमल कुठले येतात आणि इन्सेक्ट कुठले येतात, तर असं त्यांचं काय केलेलं आहे, त्यांचं कॅटेगरीमध्ये त्या डिवाइड केलेलं आहे. त्यानंतर त्याच लेटरशी रिलेटेड आपण थिंग घेतलेलं आहे. मग आता फॉर एक्झाम्पल ऍपल घेतलं, ॲनिमलमध्ये किंवा इन्सेक्टमध्ये अँट घेतलं आपण, आणि थिंग मध्ये आपण काय घेतलंय? एरोप्लेन घेतलंय. आणि त्यालाच रिलेटेड आपण काय केलेलं आहे, तर ए या लेटरच रिलेटेड जे ऍक्शन वर्ड आहे तो आपण या ठिकाणी अँगर घेतलेला आहे. आलं लक्षात? तसंच नंतर आपण बी घेतला. मग बी ला आपण काय घेतलेलं आहे? Something we eat or drink मध्ये काय केलं? बनाना घेतला. बनाना आवडतो ना तुम्हाला? Do you like banana? Okay, मग बनाना घेतलाय. मग बी वरनच पुन्हा ॲनिमल किंवा इन्सेक्ट कुठला रिलेटेड वर्ड आलाय तिथे किंवा कुठल्या कॅटेगरीज मध्ये आलाय, तर तो बटरफ्लाय घेतला आपण इन्सेक्ट तिथं.
त्यानंतर बीलाच रिलेटेड जो फर्स्ट लेटर बी येईल अशी जी थिंग घेतलेली आहे ती म्हणजे आपण बॅट घेतलेली इथे. आणि मग या बीशी रिलेटेड जो काय ऍक्शन वर्ड आहे तो ऍक्शन वर्ड म्हणजे कुठला घेतला आपण? बॉक्सिंग घेतलेला आहे. ओके, नाव the third जो कॉलम आहे तो लेटर फर्स्ट लेटर कुठला आलेला आहे? सी आलेला आहे. सी मध्ये आपण काय केलेलं आहे? Something we eat or drink मध्ये काय घेतलंय तर कॉफी घेतलेली आहे या ठिकाणी. आणि मग सीलाच रिलेटेड काय केलेलं आहे आपण? सी जो लेटर ज्या वस्तूमध्ये किंवा ॲनिमल्समध्ये किंवा इन्सेक्टमध्ये सीने स्टार्ट होणारा जो काय शब्द आहे तो आपण काय घेतलाय? कॅट घेतलेला आहे या ठिकाणी. आणि नंतरचा जो काय त्याला सीला रिलेटेड जी काय कॅटेगरी येते थिंगमध्ये, त्या थिंगच्या कॅटेगरीमध्ये आपण काय घेतलेलं आहे? कार घेतलेली आहे. आणि यालाच रिलेटेड पुन्हा ऍक्शन जो वर्ड आहे तो ऍक्शन वर्ड आपण क्राईंग हा घेतलेला आहे. ओके, नंतरचा जो काय कॉलम आहे आपली रो आहे तो बघा पी येत आहे, फर्स्ट लेटर काय येतोय पी. आणि मग या फर्स्ट लेटरला रिलेटेड जे काही something we eat or drink येतं ते पीला पिझ्झा घेतलेला आहे या ठिकाणी. तुम्ही कुठलाही घेऊ शकता, पीला पिझ्झा घेऊ शकता किंवा तुम्हाला इतर जर कुठला एखादी वस्तू आवडत असेल तर ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही ऑप्शन घेऊ शकता. पिझ्झाच घेऊ शकता असं नाही, तुम्ही पुरणपोळी घेऊ शकता, तुम्ही पी वरून तुम्हाला जे काही एखादा शब्द येत असेल तो सुद्धा घेऊ शकता. नेक्स्ट त्याला आपण काय केलेलं आहे? ॲनिमल किंवा बर्ड्स किंवा इन्सेक्ट काय घेतलंय? पॅरट घेतलेला आहे. नंतर थिंग आपण पियानो घेतलेला आहे. आणि यालाच याच्याच कॅटेगरीमध्ये जो काय ऍक्शन वर्ड आहे तो ऍक्शन वर्ड आपण पुश हा घेतलेला आहे. पुश करतो की नाही आपण, तो पुश घेतलेला आहे. नंतरचा जो लेटर आहे तो टी आहे. आणि हा टी जो लेटर आहे या टी लेटरचा आपण जी कॅटेगरीज केलेली आहे त्या कॅटेगरीज मध्ये something we eat or drink मध्ये आपण टी घेतलेली आहे. कारण we can drink the tea no, do you like tea? हा, something do you like no. Now the T, या टीलाच पुन्हा आपण <clears throat> T हा जो लेटर आहे त्याचा पुन्हा कॅटेगरीज मध्ये आपण काय घेतलंय? ॲनिमलच्या कॅटेगरीमध्ये त्याला टायगर घेतलेला आहे. नंतर थिंगच्या कॅटेगरीमध्ये त्यांना ट्रक मध्ये टाकलेले, टी फॉर ट्रक टाकलेला आहे. आणि ऍक्शनच्या जी काही कॅटेगरी आहे त्या ऍक्शनच्या कॅटेगरीमध्ये टी फॉर टॉक टाकलेला आहे. काय टाकले आपण? T for talk. Now the next M. The first letter is here M. What is the first letter here? M. Then M for something we eat or drink मध्ये एम फॉर काय घेतलंय? माझा. आणि ॲनिमल्स किंवा इन्सेक्ट मध्ये एम फॉर काय घेतलंय आपण? मंकी घेतलाय. आणि ते थिंग कॅटेगरीमध्ये एम फॉर काय घेतलं आपण? मोटरसायकल घेतलंय. आणि ऍक्शनच्या कॅटेगरीमध्ये <clears throat> आपण एम फॉर काय घेतला? मुविंग घेतलेला आहे. काय घेतला? मुविंग घेतलेला आहे. आता पुढचा जो वर्ड आहे तो वर्ड बघा बरं काय आहे, हा डब्ल्यू आहे.
आणि या डब्ल्यूच्या कॅटेगरीमध्ये आपण काय केलंय, something we eat or drink मध्ये काय टाकलंय, तर या ठिकाणी काय खातो आपण, वॉटरमेलन टाकलेलं आहे. Watermelon, do you like watermelon? Okay, it's very healthy no. तर वॉटरमेलन घेतलेला आहे आपण. आणि त्याच त्याची दुसरी जी कॅटेगरी आहे ॲनिमल किंवा इन्सेक्टमध्ये आपण वुल्फ घेतलेला आहे. त्यानंतर थिंगच्या कॅटेगरीमध्ये काय टाकलं आपण, वॉलेट टाकलेला आहे. आणि ॲक्शनच्या कॅटेगरीमध्ये आपण काय केलेलं आहे, त्याला रेसलिंग हा वर्ड या ठिकाणी ॲक्शन वर्ड मधून घेतलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो <clears throat> आपण काय केलेलं आहे, कॅटेगरीज हा जो युनिट आहे हा आपण काय केलेला आहे, सविस्तरपणे म्हणजे एक्सप्लेन या ठिकाणी केलेला आहे. आता पुढचा जो होमवर्क आहे तो तुम्हाला होमवर्क देते आणि तो होमवर्क तुम्ही सर्वांनी करायचा आहे. तर बघा आता कॅटेगरीज याच्यामध्ये जो का मी तुम्हाला होमवर्क देणार आहे त्या होमवर्कमध्ये बघा फर्स्ट लेटर दिलेला आहे या ठिकाणी मी तुम्हाला, नंतर something we eat or drink दिलेला आहे, नंतर आणि ॲनिमलची कॅटेगरी तुम्हाला लिहायची, अ थिंगची कॅटेगरी तुम्हाला लिहायची, त्यानंतर अँड ॲक्शनची कॅटेगरी तुम्हाला लिहायची. बघा अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण इयत्ता चौथी मधील इंग्रजी या विषयाचा युनिट नंबर सेकंड मधला कॅटेगरी हा जो घटक पाहिलेला आहे. या घटकाचं तुम्ही काय करायचं, घरी गेल्यानंतर आपल्या पालकांच्या साहाय्याने त्या कॅटेगरीत जो पार्ट आहे तो पाहायचा आणि मी जे काही तुम्हाला कॉलम्स तयार करून दिलेले आहेत होमवर्कमध्ये ते कॉलम्स ड्रॉ करा आणि तो होमवर्क तुम्ही तुमच्या उद्या येताना मला दाखवायचा आहे. नेक्स्ट टाइम आपला जो लेक्चर होणार आहे की नाही तेव्हा मला ते सगळं दाखवायचं आहे. So thank you all of you, very good students you all of you. I am very grateful to having here and your response is very nice. So best of luck all of you. See you. Okay, bye.